MORSHI तालुक्यातील पिंगळादेवी गडावरील 9 ऑक्टोबर रोजी पिंगळादेवी संस्थानचे अध्यक्ष विनय पाखोडे व दैनिक तरुण भारतचे संपादक गजानन निमदेव यांच्या हस्ते पिंगळादेवी विशेष अंकाचे विमोचन करण्यात आले. यावेळी दैनिक तरुण भारतचे जिल्हा प्रतिनिधी गिरीश शेरेकर तसेच नागपूर आवृत्तीचे प्रसन्न देशमुख, प्रवीण मेटकर तसेच MORSHI तालुका पॉवर ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष संजय गारपवार, दत्तराज इंगळे, निलेश पांडे, पॉवर ऑफ मीडियाचे विदर्भ सचिव राजू घोरमाडे, प्रदीप तडस व पिंगळादेवी संस्थानचे सचिव मोहन पात्रीकर व हेमंत शास्त्री पाचखेडे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत विशेष अंकाचे विमोचन करण्यात आले. हल्ली पिंगळादेवी संस्थानच्या जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू असून पिंगळाई देवीच्या भक्तांनी सरळ हाताने मदत करण्याचे आवाहन विश्वस्त मंडळाने केले आहे. यावेळी विशेष अंकाच्या विमोचन प्रसंगी उपस्थित असणाऱ्यांना पिंगळादेवी संस्थानच्या वतीने पिंगळादेवीची प्रतिमा भेट देण्यात आली. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.